नमस्कार मंडळी, मी किरण शेडेकर तुमचं स्वागत करतो पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आम्ही चाललो आहोत सह्याद्रीच्या कुशीत वसलेल्या भीमाशंकर ज्योतिर्लिंगाच्या दर्शनासाठी.
याच्या व्लॉगमध्ये, या दादाच्या व्लॉगमध्ये आपण फेमस होणार आहे.
मग काय, मी पहिली.
चला तर मग पाहू आमचा पुढील प्रवास. गाडीमध्ये बसलेला आहे ही आहे प्रतीक्षा, कशा असते बघा. ही अश्विनी आहे, अजून कुठे आहे ही प्रियंका पुढे, मी युक्ता आणि पुढे ड्रायव्हर बसला आहे आणि आम्ही सुरुवात झाले. घाट पण आला आहे. तर मित्रांनो, तुम्हाला माहीतच असेल, Mumbai पुणे अंतर साधारण 150 ते 170 किलोमीटरचं आहे. कार किंवा बसने जायला 3 ते 4 तास लागतात, तुम्हाला माहीतच असेल सर्वांना. आणि हा प्रवास दोन मोठ्या मार्गांनी होतो, Mumbai पुणे एक्सप्रेस हायवे आणि जुना Mumbai पुणे हायवे.
ये हमारी पब्लिक है और खाना खा रही है. ये है अश्विनी ताई, ये है दादा, ये युक्ता ताई और ये है प्रतीक्षा ताई.
नाश्ता तर आमचा झाला होता, पण आमच्यापैकी एक मॅडमला खूप झोप आली, तर ती पेट्रोल पंपच्या बाजूला झोपून गेली होती, बाकी सर्व बघत होते. त्यानंतर आम्ही पुढच्या प्रवासाला सुरुवात केली. पूर्ण रात्र कशी गेली समजलीच नाही. प्रवासामध्ये खूप मस्ती धमाल. Good morning. Finally आम्ही पोचलेलो आहे पुण्यामध्ये आणि आम्ही फ्रेश होण्यासाठी एक रूम घेतला होता. इथे आहे सुवांश रेस्टॉरंट म्हणून आहे, तिथे आम्ही रूम घेतला. तिथे पर पर्सन 100 रुपयाने आम्हाला रूम भेटला. आम्ही सर्वांनी मिळून घेतला. इथे गरम पाण्याची पण सुविधा आहे. खूप छान वाटलं. बघू शकता, भारी वातावरण आहे. अजूनही आम्ही पोचलो नव्हतो आणि समोरही काय दिसत नव्हतं, एकदम धुकं धुकं आणि सूर्य उगवला नव्हता, कारण सकाळचे 6 वाजले होते. तर किती एकदम दाट असं धुकं आहे, असं मन असं भरून गेलं हे पाहताना. दिसतच नाही काय, सर्व धुकं आहे पूर्ण.
अंदर उतना भी भीड़ नहीं था, पता नहीं बाहर क्यों रुकवा दिया.
आशू आशू. पार्किंग आमची गेली होती. आता यानंतर पार्किंग आम्ही गाडी पार्क केली. त्यानंतर 2-3 मिनटावरती आम्ही चालत जात होतो. असं आजूबाजूला दुकानं आहेत, ते पण बंदच होती, थोडीफार चालू होती.
मैं पकड़ता भाई.
आणि सकाळीच खूप पाऊस पण होता, धुकं पण भारी होतं.
अरे नाही क्या मैं तेरा
बघा, हे आमचे दोन अश्विनी
तो एक नंबर है.
पारकी
चल आजा.
खूप असं ते बघू शकता. दुकानं म्हणजे फुलांची दुकानं चालू होती, बाकी खाण्याच्या वस्तू काहीच चालू नव्हत्या. लोक भिजत पण होते. त्यानंतर आम्ही विचार केला की फुलं घ्यायची, त्यासाठी आम्हाला छत्री, चप्पल ठेवायच्याच होत्या. आम्ही विचार केला की तिथेच बाजूला ठेवा म्हणून आम्ही विचार करत होतो काय घ्यायचं काय नाही, सर्वच कन्फ्यूज झाल्यामुळे आम्ही तिथं एक आजोबांकडे फुलं आणि सर्व घेतला.
ठेवा ठेवा, इथेच ठेवा मग. हा,
तर फायनली आम्ही फुलं बिलं घेतली होती आणि असं उतरण्यासाठी अशा पायऱ्या होत्या खालती आणि आजूबाजूला धुकं पडलं होतं आणि माणसं पण कमी होती.
चारी बाजूने धुकं धुकं.
आम्ही सकाळी गेलो होतो ना, तर खूपच कमी गर्दी होती. असं बघू शकता खाली एकदम एकदम धुकं धुकं आहे आणि खाली उतरण्यासाठी अशा पायऱ्या होत्या. आजूबाजूला छोटे छोटे दुकानं पण होतीच. असं बघा, इथे आहेत मिठाईवाले आहे. असं एकदम दाट असं जंगलाच्या मधोमध हे मंदिर आहे,
हा,
बघू शकता. हे बघा, जाताना पण धुकं दिसते. अजून हे बघा, हे टाइमपास मस्ती करून आरामात फोटो वोटो काढत येत आहे. हे माझा काढा <laughs> चालू होतं त्यांचं, खूप मस्ती धमाल. आणि त्यानंतर bhimashankar jyotirlinga प्रवेशद्वार इथे आम्ही झालं, सुरुवात झाली होती. थोडेफार गर्दी वाटत होती कारण फुलं बिलं घ्यायला माणसं होती.
एक मिनिट.
त्यानंतर असं पावसाचं पाणी पण वरून पडत होतं टिपक्या टिपक्याने.
पाय स्लिप होत आहे ना, पाय स्लिप होत आहे.
खूप असं सांभाळून उतरायला लागत होतं, कारण पायऱ्या होत्या, पाय स्लिप बी होऊ शकतं ना म्हणून. आणि पुढे जातोय आम्ही. नंतरला पुढे पुढे गेल्यावरती खूप अशी गर्दी.
बघते काय बघ अश्विनी, अश्विनी बघ बघ.
अश्विनी दीदी.
झालंय ना.
इथे एक छान असं बघायचं वाटलं की इथे सिंगल सिंगल म्हणजे लाईन होती, असं कोणी गर्दी करत नव्हते ना, तर लवकर लवकर दर्शन होत होते. आणि असं इथे दर्शन पण असं होत होतं की ज्योतिर्लिंगाला जाऊन आपण स्पर्श करू शकतो. खूप असं छान वाटलं. आणि आमचं दर्शन झालं, कारण आतमध्ये फोटो काढायला नव्हतं ना, तर आम्ही फोन ऑफ ठेवला होता. फायनली आमचं दर्शन झाले. हा फायनली आमचं दर्शन झाले. ही एक फ्रेंड आहे, ही एक आहे, ही एक पागल इकडे बसले.